नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका व्लॉगमध्ये. आजची तारीख आहे बारा ऑगस्ट आणि नेहमीप्रमाणे आपण निघलोय. काल आपला वीक ऑफ होता आणि आज आपली सुरुवात reservation ट्रिपने झाली. सुरुवात कॅन्सल ट्रिपने करून reservation ट्रिप घेऊन नंतर पुढं आपण कशा प्रकारे काम केलं आणि सोबत फोरेक्सचं पण काम केलंय. तर मेन आपण फोरेक्स शेअर मार्केटमध्ये काम करतो आणि कॅब पण आपण सोबत चालवतो. तर व्लॉगमध्ये बघा तो कसं का कशा प्रकारे आपण दोन्ही एकत्र करून टार्गेट कमी वेळेमध्ये ॲक्च्युअल काम कसं होऊ शकतं. तर आजच्या ब्लॉगमध्ये बघा आणि आणखी काही सजेशन असेल तर मला सांगा. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून सत्तावन्न मिनिटं. तारीख आहे बारा ऑगस्ट. काल आपण सुट्टी घेतली होती, तब्येत जरा ठीक नव्हती. तब्येत म्हणजे अंग दुखत होतं थोडंसं, तो रेस्ट घेतला आणि आज आपण वेळेप्रमाणे निघलोय. चार वाजून सत्तावन्न मिनिटं झालेले आहेत आणि गॅस अर्धी टाकी आहे, अर्धी टाकी एक गाडी आपण भरून घेऊ गॅस आणि बघूया आपली सुरुवात कोण करते. सी एन जी भरायला निघलो होतो आपण, तेवढ्यात एक राईड वाजली आपल्याला. पहिली वाजली हिंजवडीची फेज थ्री, कासरवाडीतनं घ्यायचं होतं, हिंजवडीला सोडायचं होतं फेज थ्रीला. आपण ती काही ॲक्सेप्ट नाही केली कारण फेज थ्री साईडला म्हणजे जायला काही हरकत नव्हतं, पण म्हणलं लांब आहे, गॅस भरून जाऊ एकदम. पण त्याच्यानंतर आपण वळलो तिथनं सिग्नलपासनं, तर आपल्याला पुणे स्टेशनची दिसली भोसरीपासनंच. आपल्याकडं सी एन जी आहे अर्धे टाकी जास्त, तर आपण येताना परत तिकडची राईड आल्यावर आपण इकडं कुठं पण सी एन जी भरू शकतो. सो मी ही राईड ॲक्सेप्ट केली आहे. दोनशे दहा रुपये काहीतरी फेर दाखवलाय. प्रियदर्शनी स्कूलपासून आहे भोसरी धेगी रोडला. सर आपण ॲक्सेप्ट केली आहे. टाइम झालाय पाच वाजून पाच मिनिटं. तर ठीक आहे, बघूया आता ही राईड कंप्लीट करायला वेळ किती लागतोय आपल्याला. आपल्याला राईड पडल्या पडल्या आपण गेलो चारच मिनिटाच्या आत कस्टमरच्या लोकेशनला म्हणतोय. कस्टमर म्हणतोय मी पाच मिनिटं वाट बघितली आणि दुसरी कॅब आली म्हणून नंतर मी कॅन्सल, म्हणजे ती राईड कॅन्सल झाली आणि नंतर मी दुसरी कॅब करून गेलोय. आता हे कस्टमरने दोन दोन ॲप वापरलेले असणारे, जी कॅब आधी आली ती कॅब गेलेत आणि ही राईड मला कॅन्सल करत म्हणतात. आपण कॅन्सल करायचीच नाही, आपण आपल्या वेळेनुसार आलोय, आपण काही लेट झालेलो नाही. चार मिनिटाच्या साडेतीन चार मिनिटात आपण लोकेशनला पोहोचलोय. आपला पाच मिनिटाचा टायमर चालू होईल, आणखी दोन मिनिटं जातील, नंतर राईड राईड आपण कॅन्सल करू. कॅन्सलेशनचे चार्जेस आपल्याला भेटतील आणि सी एन जी भरू आणि आपण पुढे निघूया. थर्टी फाईव्ह रुपीज आपल्याला भेटलेले आहेत दीड किलोमीटरचे. तर ठीक आहे, आपण थांबलो, आपली काही चुकी नव्हती, कस्टमरनी कॅन्सल केली आणि परत दुसरी कॅब बुक झाली तर त्यांनी ते ॲप क्लोज नाही केलं. एकतर ॲप बंद करायचं कॅन्सल करून राईड, दुसऱ्या ॲपमधनं जर तुम्ही बुकिंग करताय तर दोन दोन ॲपमधनं बुकिंग करताय आणि जी कॅब येईल त्यातनं जाताय, पण ऑलरेडी दुसरी ॲप ओपनच आहे ना, तर आपल्याला राईड पडली. ठीक आहे, आपण राईड कॅन्सल केली पाच मिनिटानंतर. पाच मिनिटं आणि दोन मिनिटं सात मिनिटं आपल्या जवळपास दहा पंधरा मिनिटं इथं वेस्ट गेलेले आहेत, सव्वा पाच झालेले आहेत. आता एक राईड आली होती परत एअरपोर्टची, पण आठ किलोमीटर नऊ किलोमीटरचा पिकअप आहे चरोलीपासनं आणि अकरा किलोमीटर सोडायचे वन एटी थ्री. कोण घेणार आहे? चोवीस मिनिटं घ्यायला जायचे आणि एकवीस मिनिटं सोडायला जायचे. उबेरवाले म्हणजे काय त्यांना मनाला वाटत तशा राईड देतात.
ॲटलिस्ट ओला पाच किलोमीटरच्या वरती गेलो घ्यायला तर पन्नास रुपये एक्स्ट्रा पे करते आपल्याला. तर इथं आता गॅस भरू, गॅस भरल्याशिवाय आता मी निघणार नाही. साडेपाच होतील आपल्याला, ठीक आहे, हरकत नाही, पण एकदा गॅसच भरून आपण आता निघणार आहे. दिवसाची सुरुवात तर आपली झाली आहे पस्तीस रुपयांनी. आणि आपण सकाळी मॉर्निंगला उठल्या उठल्या फोरेक्स ट्रेड केला, बिटकॉईनमध्ये दिसला आपल्याला एक ऑपॉर्च्युनिटी, तर पाच डॉलर आपले तिकडे बुक झालेले आहेत. चारशे सव्वा चारशे रुपयाचं काम आपलं तिकडं झालेलं आहे. सकाळ सकाळ चार वाजून चार वाजताच काहीतरी ट्रेड केलाय मी, तुम्हाला स्क्रीनशॉट टाकल मी त्याचा. दोन ट्रेड केले होते, एक छोटासा पॉईंट टू फाय टू सिक्स आणि फाय पॉईंट, म्हणजे आपल्याला टॅक्स कटून four point eight six dollar काहीतरी भेटले, तरी चारशे एकोणीस का चारशे वीस रुपये होतात. हरकत नाही. मॉर्निंग घर बसल्या बसल्या तुम्हाला बेडवर चारशे रुपये कोण देत नाही. तर ठीक आहे, आता आपण यांना गॅस भरू आणि पुढे बघूया कोण आपल्याला सुरुवात करतो. आपण गॅस भरला तीनशे काहीतरी रुपयाचा, तीनशे पंचेचाळीस रुपयाचा गॅस बसला आणि तिकडनं निघालो होतो आपल्या डी वाय पाटील रोडला, म्हणजे का कासरवाडीच्या रोडला. तर आपल्याला एक reservation बुकिंग आली एअरपोर्टची, दीड किलोमीटर लांब होतं फक्त पिकअप आणि तीनशे सहासष्ट रुपये आपल्याला फेअर दाखवलाय. तर ती बुकिंग आहे सहा वाजताची, टाइम झाला होता साडेपाच मला एअरपोर्टला. म्हणलं आपण पिंपळे सौदागरच्या ब्रिजपर्यंत जाईपर्यंत दहा पंधरा मिनटं जाणार, पावणे सहा होणार आणि आपल्याला मग नंतर तिथून राईड पडते कुठं पडते काय पडते माहीत नाही. त्यापेक्षा ही राईड आहे एकशे चौदा रुपये आपल्याला reservation फी भेटते. तर आलोय आपण कस्टमरच्या बिल्डिंगच्या इथं, कॉल केलाय, नंबर घेतला फ्लॅट नंबर आणि गेटमधून आतमध्ये आलोय. आता इथं वीस मिनटं मला वेट करायचं आहे, हरकत नाही, उभे राहण्याचे पैसे भेटतात आहेत आपल्याला. इथं जाऊन इकडे तिकडे पळण्यापेक्षा तीनशे सहासष्ट रुपये, साडेतीनशे रुपये तर टॅक्स कटून आपल्याला येतील. एअरपोर्ट कितना हार्डली पंधरा अठरा किलोमीटर असेल. तर ठीक आहे, आधीच्या राईडचे पस्तीस समजा आणि हे ते पावणे चारशे रुपयाचं काम आपलं होऊन जाईल सात वाजेपर्यंत. तर हरकत नाही, आपण आलोय कस्टमरच्या लोकेशनला. आता वीस मिनिटं इथे वेट करणे, तेवढंच आपल्याला फोरेक्सचं मार्केट वगैरे, गोल्ड वगैरे, चार्ट वगैरे अनालिसिस करत बसतो आणि वेट करतो. एअरपोर्टला आपण कस्टमरला सोडले आणि चारशे शहात्तर रुपये कस्टमरचं बिल घेतले reservation फीचं आणि आपल्याला तीनशे एकोणपन्नास रुपये दिलेत. नंतर आपल्याला लगेचच एक राईड पडली पिंपरी कॉलनी म्हणून आला, आपण एक्सेप्ट केलं एअरपोर्टचीच. तर आपण एअरपोर्टच्या बाहेर निघतो, ती कॅन्सल झाली. तर बघूया आता इथं आपण कुठं. तर आपल्याला एक राईड पडली होती तिथली, बाय मिस्टेक म्हणजे कळलंच नाही कशी एक्सेप्ट झाली, तर आपण कॅन्सल करून परत आपल्याला एक एअरपोर्टची पडली. ती होती काहीतरी हि हिंजवडीची, ती आपण घेतली. एअरपोर्टच्या आत गेलो, फर्स्ट फ्लोअरला जातोय तर कस्टमरनी कॅन्सल केली आणि मग तिकडनं बिबेवाडीची डायरेक्ट राईड एक्सेप्ट झाली आणि आपण आता आलोय बिबेवाडीला.
कस्टमरला सोडले तीनशे एक रुपये, कस्टमरचं बिल झाले एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये आपल्याला दिलेत. एकदम रेट एकदम कमी भेटतोय, ठीक आहे, पण दहा रुपयाच्या आहे वर, पण कस्टमर केअर कस्टमरकडनं तीनशे तीनशे रुपये घेतात तिथं. एकशे वीस रुपये कमिशन घेतले एकशे ऐंशी रुपयाला. तर आता इथनं बघूया आपल्याला, आपण एक तर स्टेशन किंवा तर स्वारगेटपासनं ब्रिज क्रॉस करूनच आलोय, जास्त दोन किलोमीटर पुढे आलोय. राईड आहेत पण इथं रेट भेटत नाही. आता आकुर्डीची एक पडत होती ओलाकडनं एकतीस किलोमीटर बत्तीस किलोमीटरचे तीनशे अठरा रुपये देत होते, त्यात टॅक्स कट तीनशे देणार, म्हणजे दहा रुपयाप्रमाणे पण रेट नाही. तर ठीक आहे, एखादी राईड व्यवस्थित ॲक्सेप्ट करून निघूया. एअरपोर्टपासून जी राईड भेटली होती आपल्याला बिबेवाडीची, ती सोडल्यानंतर आपल्याला तिथनं विमाननगर आपलं सॉरी खराडीची राईड घेत पडली. दोनशे एकोणपन्नास रुपये आपल्याला दाखवलं होतं, कस्टमरचं बिल झालं तीनशे एकोणीस रुपये आणि काहीतरी दोन रो दोन मिनटाचा वेट टाईम आपल्याला भेटलेला आहे. तर दोनशे चाळीस रुपये आपल्याला या राईडचे भेटलेत आणि टोटल आपलं अर्निंग झाले आठशे चौदा. गाडी चालली सहासष्ट किलोमीटर, टाईम झाला आहे आठ वाजून सव्वीस मिनटं. आणि इथनं आता ओला आणि रॅपिडो ऑन करूया. खराडीपासून राईड भेटली होती आपल्याला स्टेशनची, आगरकर नगर आलं, मला वाटलं स्टेशन असेल म्हणून. तर अकरा बारा किलोमीटरचे आपल्याला दोनशे पाच रुपये देतलेत. कस्टमरचं बिल झालं दोनशे ऐंशी रुपये. थोडासा उशीर होणार होता म्हणून आपण थोडंसं फास्ट आलोय, चार मिनटं वाचवले कस्टमरचे. तर ठीक आहे, आता इथनं आपण थोडं रॅपिडो आणि ओला चालू करून घेऊ. ओलाचं तर मागाशी भरपूर वाज होते, पण ऑलरेडी आपल्याकडे ट्रिप होती त्यामुळे एक्सेप्ट नाही करता आली. रॅपिडो ऑन केले, रॅपिडो एक आली ती वाघोली, पण तिकडे नाही जात आपण. तर ठीक आहे, बघूया आता इथनं आपल्याला राईड कुठं भेटते. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली होती ही वाकडची. वाकड नाही आहे, लक्ष्मी चौकाच्या मागचा चौक, म्हणजे जिथून आपण फेज वनला ब्रिज उतरतो वाकडचा, तिथनं लेफ्ट घेऊन राईट घेऊन परत राईट घ्यायचा, वाकड साईडला जातो आपण, त्याच्या अलीकडेच आहे भूमकर चौकाच्या अलीकडं. तर तीनशे चार रुपये कस्टमरचं बिल झालं. तसे तेहतीस रुपये आपलं एक हजार चौदा का एकोणीस रुपये काहीतरी असं आपलं उबेरचं झालंय आणि तीनशे चार रुपये रॅपिडोचं, तेराशे तेहतीस रुपये आपलं टोटल अर्निंग झाले. आणि आता इथनं आपण गॅस भरू आणि भूक लागली आहे जाम, तर काहीतरी खाऊ. साडे दहा वाजलेत आणि नंतर बघूया आपण कुठे जातोय, करतो अपडेट. नाश्ता केला आपण इथं इडली खाली रोडला होती एका ठिकाणी आणि गॅस पण भरून घेतला, सी एन जी पंप साईडलाच होता. सो आणि तिथनं आपण डिव्हाइस ऑन केले तर रॅपिडोची नाही पडली परत, ओलाची एकच पडली होती काहीतरी, पण आपल्याला एअरपोर्टची भेटली उबेरकडनं दोनशे पंच्याण्णव रुपये दाखवले फेर आणि एकवीस किलोमीटर आणि दोन किलोमीटरचं पिकअप, तेवीस किलोमीटरचे दोनशे पंच्याण्णव, दोनशे सत्तर किंवा दोनशे ऐंशी आपल्याला भेटतील. म्हणजे आपलं सोळाशे वगैरे काम होईल. एक तासाची राईड दाखवते, कस्टमरचा मेसेज आला एक मिनिटामध्ये येतो म्हणून. आणि आपलं फोर एक्सचं गोल्डचं पण काम झालेलं आहे सकाळी चारशे रुपयाचं. म्हणजे ही राईड जर कंप्लीट केली तर आपलं दोन हजाराचं काम होते. आणि नंतर आपण बघूया मग व्यवस्थित एखादी राईड बघू, नाही तर मग आपण आपलं फोर एक्सकडं पण लक्ष द्यायचं, तिकडं पण आपण करतोय ट्रेडिंग. तर ठीक आहे, बघूया आपण कुठं जातोय ते. कस्टमरला सोडलंय आपण एअरपोर्टला. दोनशे पंच्याण्णव रुपये कस्टमरचं बिल झाले, ऑनलाईन पेमेंट होतं, सो टू नाईन्टी फायच भेटले आपल्याला. तर अशा प्रकारे आपलं अर्निंग झाले सोळाशे एकोणीस, तेराशे एकोणीस आणि तीनशे चार आणि चारशे आणि आणखीन एक समजा चारशे आपण परत एक ट्रेड केलाय छोटा. तर टोटल आपलं झाले बहुतेक दोन हजार पन्नास किंवा दोन हजार ऐंशी. तर ठीक आहे, बघूया आपण आता टोटल किंवा इथनं कुठं राईड पडते आपण ते बघूया. हे बहुतेक न्यू एअरपोर्ट पासनं इथं कस्टमरला आणून देतात. ही कॅब जी गेली आता पुढं होती आपल्या, मी पण नाही बघितली कधी. आतून डायरेक्ट न्यू एअरपोर्ट पासनं आणून देत असतील, कारण तिकडनं सोय नसेल म्हणून. ठीक आहे, आता इथं आपण थोडी गाडी साईडला घेऊ आणि बघू कुठं राईड पडते का आपल्याला, किती नंबर आहेत काय आहेत बघतो. तर आता आपण बघितलं तर फोर एक्स मध्ये आपले झालेत पाचशे दोन रुपयाचं प्रॉफिट आणि तेराशे पंधरा रुपयाचं उबेर आणि तीनशे चार रुपयाचं रॅपिडो. तर एकवीसशे एकवीस रुपयाचं आपलं काम झालंय. गाडी चालली एकशे तीस किलोमीटर, टाइम झालाय बारा वाजून आठ मिनिटं. आणि इथनं आता पन्नास ते छप्पन गाड्या काहीतरी दाखवते गोसाठी आणि नव्वद ते शंभर गाड्या इंटरसिटी दाखवते. तर इंटरसिटीचा आपला काही विषय नाहीये. उबे गोसाठी आपण थोडंसं वेट करू, एक पाच मिनिटं जर पडतेच मधनं इथनं राईट तर ठीक, नाही तर आपण मग पुढे विश्रांतवाडीच्या साईडला निघूया, बघूया तिकडनं कुठं राईट पडते आपल्याला.